तयार होतं आणि हे नातं तयार झाल्याच्या नंतर त्यांना का भीक मागतात, कशासाठी भीक मागतात, खरंच गरज आहे काय नाही भीक मागण्याच्या गोष्टींचा विचार करतो आणि आपण त्यांना धंदा व्यवसाय काहीतरी टाकून देतो. भीक मागणारी जी काही मुलं आहेत त्यांना आपण दत्तक घेतो आणि या भीक मागणाऱ्या मुलांना शाळा कॉलेजांमध्ये शिकवतो. रस्त्यात पडलेली जी काही म्हातारी माणसं आहेत त्या रस्त्यात पडलेल्या माणसांना, म्हाताऱ्या माणसांना आपण उचलतो, कुठल्या तरी आश्रमात ठेवतो. जे काही करतोय सगळं भीक मागणाऱ्या लोकांसाठी करतो आणि जे काही करतोय सगळं भीक मागणाऱ्या लोकांसाठी करतो आणि म्हणून मला लोक भिकाऱ्यांचा डॉक्टर असं म्हणतात. भिकाऱ्यांचा डॉक्टर ही मला समाजानं दिलेली पदवी आहे. तुम्ही इथून 50 फुटावर कुठेही जा, तुम्हाला कानाचा डॉक्टर भेटेल, नाकाचा डॉक्टर भेटेल, हाताचा डॉक्टर भेटेल, हृदयाचा डॉक्टर भेटेल, कुठलाही डॉक्टर भेटेल, पण जगात कुठेही जा भिकाऱ्यांचा डॉक्टर फक्त इथंच आहे, तो तुमच्या समाजातला आहे. ही समाजानं दिलेली जी पदवी आहे त्या पदवीचा मला खूप मोठा अभिमान आहे.
ते महिला ह्या उच्च शिक्षित असून, शिक्षित नाही म्हणत, प्राथमिक शिक्षणाबाबत मी बोलत नाहीये, तर उच्च शिक्षित झाले आणि अशा ह्या महिला देखील जर उद्योजक झाल्या, त्यांना उद्योजकाकडे आपल्याला नेता आलं तर या समाजामध्ये एक मोठी क्रांती नक्कीच येणाऱ्या दिवसात आपल्याला दिसेल. असो, या सगळ्या व्यवस्थेतून आपण हे शिकलं पाहिजे की ज्या वेळेला आपण हा प्रमुख उद्देश की बाबा लग्न जुळवणं, लग्न होणं, त्यावरती सातत्याने अख्ख्या महाराष्ट्रभर जे मेळावे घेतले जात आहेत आणि हे मेळावे आता किती गरजेचे आहेत त्याच्यावरती उहापोह होणं फार गरजेचं आहे, त्याच्यावरती प्रबोधन होणं फार गरजेचं आहे, त्याच्यामध्ये बदल घडणं फार गरजेचं आहे. महिलांना आज व्यासपीठावर आम्ही बघतोय आणि समोर देखील बघतोय की महिलांचं प्रमाण आमच्या समाजामध्ये समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी किती टक्के आहे, त्यांचे विचार आपण ऐकतोय का, त्यांच्या विचाराशी आपण सहमत आहोत का, आणि ही वेळ आली आहे. जर
आणि मला इथं फार प्रेमानं बोलवण्यासाठी आमचे समाजाचे सोनवणे सर, अनिल पोळ सर आणि माझे सगळे वरिष्ठ घोटकर साहेब वगैरे या सगळ्यांना मी आभार मानते. कारण कौतुकाची थाप ही प्रत्येक स्थळावर मिळत राहते, परंतु आपल्या लोकांची जी वेगळी कौतुकाची थाप मिळते याच्यासारखं वेगळं आनंद आणि लिटरली अंगावरती शहारे येतात की आपल्या लोकांमध्ये येऊन आपल्या लोकांच्या समोर उभं राहून आपल्याच लोकांचा सत्कार घ्यायला, तर हे फार छान ऑपॉर्च्युनिटी आहे. आणि बऱ्याच वर्षापासून म्हणजे जेव्हापासून मी याच्यापूर्वी कोल्हापूरला पोळ साहेबांसोबत आम्ही काम केलेलं आहे, त्या ठिकाणी अशाच पद्धतीचा वधूवर मेळावा भरवला जायचा.
थोडं मागे सरका जरा, काय होतं फोटोमध्ये कंपोजमध्ये होत नाही, अजून मागे या जरा.
सोलापूरमध्ये पण काम झालेलं आहे आणि आता पुण्यामध्ये मागच्या वर्षी पण यायचं होतं, परंतु एक कामामुळे मला येता नाही आलं.
म्हणजे यावर्षी गेलंच पाहिजे, कारण आपली लोक आहेत, आपल्या लोकांसाठी आपण नाही जाणार तर दुसरं कोणीच नाही जाऊ शकत. तर मला इथे बोलवलं आणि माझा हा आदर सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद. आणि फार रूट लेवलला म्हणजे आजकाल समाजामध्ये प्रत्येक समाज आपला अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि फक्त समाजामध्ये आपला समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात विखुरला गेलेला आहे की त्याला एकत्र करणं आणि एकत्र बांधणं हे फार मोठं दिव्य आहे आजकाल. आणि हे सगळं दिव्य तुम्ही स्टेजवर बसलेले मंडळ पार पाडताय. गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये आपले बरेचसे नातेवाईक आहेत ज्यांना एकत्र आणण्याचं काम करतायत. म्हणजे आपल्यालाच माहिती आहे की आमचे नातेवाईक कुठे आहेत, तर त्यांना शोधून आणण्याचं, त्यांना एकसंघ बांधण्याचं जे आपण काम करताय ते निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार की आपण समाजाला एकत्र बांधताय. सध्याच्या स्थितीमध्ये समाजामध्ये म्हणा किंवा देशव्यापी परिस्थिती अशी आहे की प्रत्येकजण आपलं अस्तित्व दाखवतोय आणि कुठंतरी आपल्याला पण आपल्या समाजाचं पण अस्तित्व दाखवणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी एक संघ राहा, एकत्रित या. आज बरेच जण आपल्याला पत्नी किंवा मुली आपल्याला चांगला पती मिळावा ह्या आशेने इथं आलेले आहेत. बरेचसे जण आपल्याला सून किंवा जावई चांगला मिळावा ह्या आशेने या ठिकाणी आले आहेत. सगळ्यांच्या इच्छा लवकर पूर्ण होत आज सगळ्यांना त्यांच्या मनोवांछित वर वधू मिळावेत आणि त्यासाठी केलेले तुम्ही जे अट्टहास आणि त्यासाठी केलेले प्रयत्न, तर या सगळ्यांच्या वतीनं मी आपले धन्यवाद मानते आणि मला इथे बोलवलं, दोन शब्द बोलण्याचा संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
www.lokhiranews.com या संकेतस्थळाला भेट द्या.